दादा हाय. हाय फारुख दादा, नमस्कार. हाय बोला पटपट पटपट सर्वांनी. बोला, कमेंट करा सर्वांनी. अली असगर बोलच हाय. हो.
हो. बोला पटपट मंडळी. कहाँ से हो? जी, मैं महाराष्ट्र से हूँ, सोलापुर से. आप कहाँ से हो? आप कहाँ से हो अली असगर? जल्दी जल्दी सभी लोग लाइक कीजिए. सर्वांनी लाईक करा पटपट. I am Balochistan. पटपट लाईक करा, डबल टॅप करून लाईक करा सर्वांनी. नितीन बोरे, हाय नितीन दादा, नमस्कार. और कोई नहीं ना लाइव? आएंगे, धीरे धीरे सब आते हैं. नितीन दादा, झालं का जेवण? और लाईक करा पटपट सर्वांनी. आठवण आली म्हणून आलो. हो का दादा? काय करताय साई दादा? नमस्कार. हॅलो तेजूताई. हॅलो साई दादा, काय करताय? झालं का जेवण? जेवण झालं का ताई? हो साई दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? माझं झालं जेवण वहिनी. हो. काय साई दादा, मी पण दुपारी आज लाईव्ह घेतलं नाही. काय करताय? पटपट लाईक करा बघू सर्वांनी. साई दादा काय म्हणतो, वहिनी आणि मी लाईव्ह बघतो तुझा. हो का? वहिनींना मग माझा नमस्कार. काय करताय वहिनी तुम्ही? नितीन दादा, काय जेवण झालं का तुझं ताई? हो नितीन दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? काय करता? कसे आहेत? बरे आहेत का तुम्ही सर्व? लाईक करा पटपट सर्वांनी. साई दादा, वहिनींना नमस्कार. ओके ताई. ते काय होतं जेवायला? वहिनीने काय बनवलं का नाहीच का बाहेर गेलता जेवण कराय? हो, आत्ता झालं. बर बर बर.
अजून काय म्हणता? नमस्कार ननंदबाई. काय, कसे आहेत तुम्ही? वहिनी साहेब, कसे आहेत तुम्ही? शेपूची भाजी आणि पोळी. पोळी म्हणलं तर चपाती ना? तुम्हाला सांगते, आम्ही पण आधी पोळीच म्हणायचो चपातीला. आमच्या मालकांनी पोळी पुरणाच्या पोळीला म्हणतात. तर चपाती चपाती म्हणायला शिकवले. बरी आहे मी. ओके. कुठून आहात वहिनी ताई तुम्ही? वहिनी साहेब, तुम्ही कुठून आहात? गाव सांग ना ताई. मी मोहोळचे आहे दादा, सोलापूर मोहोळचे. तुम्ही कसे आहात? मी पण बरी आहे वहिनी ताई. वहिनी. वहिनी साहेब, मी पण बरी आहे. काय करता? अहिल्यानगर, अच्छा. अजून काय म्हणताय विशेष काय आज? काय माझ्या भावाला कुठे घेऊन गेलता का नाही मग आज बाहेर? झोपला ग पिल्लू माझा. नितीन दादा सुंदर, thank you. Like पण करा सर्वांनी. राकेश, दक्ष आहे, दक्ष. दक्ष, हॅलो. दक्ष दादा, हॅलो, हाय. भाचा झोपला, भाच्याला पांघरून घालते. भाऊ लय खडूस आहे का? काय म्हणतो माझा भाऊ? दक्षदा, कुठे राहता मॅडम तुम्ही? आम्ही सोलापूरचे आहोत दक्षदादा, तुम्ही कुठून आहात? नितीन दादा, पाऊस आहे का चालू? काय नाही, पाऊस वगैरे काय नाही, कूलर चालू आहे. वाटेल पाऊस चालू आहे, पाऊस नाही, कूलर चालू आहे. वहिनी साहेब, माझ्या भावाला खडूस का म्हणताय हो?
नितीन दादा, पटपट लाईक पण करा बरं सर्वांनी. कूलर चालू आहे. असंच. जय कुमार मुटकुरे, जय महाराष्ट्र. जय दादा नमस्कार. नमस्कार सर्वांनाच. हाय, झालं का जेवण जय दादा? असंच. नितीन दादा, लाईक करा सर्वांनी पटपट. साई दादा का, मी पहिल्यांदा बोलते तुमच्याशी ननंदबाई. वहिनी साहेब, मी पण पहिल्यांदाच बोलते तुमच्यासोबत. ऑनलाईन रिलेशन है ना, ऑनलाईन रिलेशन, आपलं ऑनलाईन रिलेशन आहे आपलं सर्वांचं. जयकुमार काय म्हणतात, जेवण नाही झालं अजून? हो, झालं जेवण वगैरे. जेवण करून निवांत बोलते. तुमचं झालं का जेवण? जयदादा, झालं का जेवण? नितीन दादा बाय म्हणतात का हाय? दक्ष. कोण तुम्ही? कुमार मिस्टर शुभम. गाव कोणते आहे ताई तुमचे? दादा, मी सोलापूरचे आहे. मोहोळ आमचं गाव आहे. मोहोळचे आहे मी.
हाय बाय. ओके, छान. Thank you दादा, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा बरं पटपट. अरे तू मी कुठं तरी बघितलं होतं. काय की मग आपल्याला काय. दक्ष दादा, तुम्ही कुठले आहेत? मी का नगर. आम्ही सोलापूरचे आहेत, मग कसे बघितले असणार? ऑनलाईन ऑनलाईनच बघितले की मग दादा. युट्यूबवर लाईव्ह. हो दक्ष दादा, मी युट्यूबवर लाईव्हवर असते. तुम्ही लाईव्हवरच बघितलं आहे. युट्यूबवर लाईव्ह बघितलं या तुम्हाला मी. हो का दादा? होते मी ह्याच्या आधी पण लाईव्हवर असते ना, बघितलं असेल एखाद्या लाईव्हला दादा. काय झालं का जेवण तुमचं?
तुमचे फॅन खूप आहेत आमच्या इथं. तुमचे फॅन खूप आहेत आमच्या इथं. हो का दादा? प्रवीण भालेराव, जय भीमताई, जेवण झालं का जेवण? प्रवीण दादा नमस्कार. खूप दिवस झालं तुम्ही लाईव्हलाच नाहीत. काय भानगड प्रवीण दादा? जय भीम तुम्हाला प्रवीण दादा, जय भीम. जेवण झालं माझं, तुमचं झालं का? लाईव्हला का नव्हता तुम्ही इतके दिवस प्रवीण दादा? अमित दादा हाय, जेवला का ताई? हो जेवले अमित दादा मी. तुम्ही जेवलात का? लाईक केले आहे. ते मला माहीतच आहे अमित दादा, तुम्ही आले तर लाईव्हच करता. अमोल काय? अमोल धनवटे, हाय अमोल दादा, हाय, नमस्कार. कुठं आहात तुम्ही? साई दादा आलो मी तेजताई. कुठं गेलता वहिनीला सोडायला? प्रवीण दादा काय म्हणतात, ताई कशाला साऊंड साऊंड आहे? कसला साऊंड आहे? कूलर चालू आहे, कूलर हो का? कूलर चालू आहे ना त्याच्यामुळं. आम्ही त्यांना काय म्हणतात, हो जेवण. बर बर बर. कसे आहेत, बरे आहेत का तुम्ही आम्ही दादा? साई दादा काय म्हणतात, वहिनी काय बोलली काय? काय नमस्कार वगैरे, बरे आहेत का वगैरे वगैरे. पहिल्यांदा बोलतोय मी म्हणले, पहिल्यांदाच आहे. <laughs> जेवलो आम्ही दादा, जेवलो म्हणतायत. बरोबर. काय खाल्लं आम्ही दादा? दक्ष, तू किती शिकली आहे? मी 12वी शिकली आहे दक्ष दादा. प्रवीण दादा काय, ताई तुम्ही लवकर घेता लाईव्ह. हो का? 9:30ला तर घेते. आज तरी 10 वाजता घेतला, उशीर झाला. प्रवीण भालेराव, लवकर टाइम नाही भेटत ताई. हो का अमित दादा? हो ठीक आहे, बरोबर. साई दादा काय म्हणतात, स्वभाव कसा आहे ताई वहिनीचा? हो, बोलल्यावर तर छान वाटला. बरं, बाकीचं तुम्हाला माहितच नाही. आम्ही दादा दुपारी लाईव्ह आलेला ताई? नाही आले मी लाईव्ह दुपारी पण. काम भरपूर होतं त्याच्यामुळे लाईव्ह घेतलं नाही दुपारी सुद्धा मी दादा. प्रवीण 10ला घेत जात आहे. हो, पण 10ला खूप उशीर होते. काय होते माहिती आहे का? झोप पण लागते आणि काम असतं दिवसभर, मग लवकर झोप लागते. मग लाईव्हवर असं डुलक्या खायला लागल्यावर कमेंट करतात सगळेजण, झोप लागली तर झोपती म्हणते परत. मग खूप वाईट वाटतं तसं म्हणल्यावर. म्हणून 9:30ला तर घेते, म्हणजे 10:15 वाजेपर्यंत राहते, अर्धा पाऊण तास. प्रवीण दादा काय, राम राम. प्रदीप सोनमाळी, प्रदीप दादा राम राम, तुम्हाला पण नमस्कार. कुठून आहात?
प्रवीण दादा काय म्हणतात, ऑफिस वर्किंग करून यावं लागतं. हो, ते पण आहे ना, काम असल्यावर उशीर होतोच. दक्ष, नाव काय आहे तुझं? माझं नाव तेजस्विनी आहे. पटपट लाईक सगळ्यांनी करा, लाईक सबस्क्राईब करा. Thank you Amit दादा माझ्याबद्दल बोलल्याबद्दल. करा सर्वांनी लाईक सबस्क्राईब नक्की. प्रवीण दादा, 9:30ला घरी येतो मी, तिथून जेवण झालं की मग मोबाईल पाहतो. हो, आणि 9:30ला जरी घरी आला तर अर्धा पाऊण तास तर जातेच की हो. आवरून जेवण वगैरे करून निवांत बसायला. क्या बनसोडची गुंडा आपल्याला माहितच नाही ते. अमित दादा काय म्हणतात, नाव छान आहे तेजस्विनी. Thank you Amit दादा. प्रवीण दादा काय म्हणतात, ताई तुम्ही स्ट्रगल खूप करता. कशावरून वाटतं दादा तुम्हाला? रील स्टार आक्या बनसोडे नाही माहिती तुला? हो माहित आहे, पण ते कुठं आम्ही कुठं, असे एका आडनावाचे भरपूर जण असतात. दिसत ताई, दिसत ताई. हो का दादा? करावं लागतं काहीतरी मिळवायचं म्हणल्यावर, स्ट्रगल केल्याशिवाय काय मिळणार आहे? प्रयत्नार्थी परमेश्वर बघा. काय मग प्रवीण दादा, जेवण वगैरे झालं ना आता? दक्ष दादा, मला वाटलं की तू त्याच्या नात्यातली आहे. नाही नाही. आडनाव एक असलं म्हणजे लगे नात्यात येत नाही असं सहज होत नाही ना, असतात पण असे कसे आपण सहजासहजी नातं बदलू शकतो. तुझं पण आडनाव बनसोडे आहे ना, त्यामुळे. हो, तसं होतं ना. अमित दादा कष्ट करतात भरपूर ताई. हो का दादा, thank you. Pravin दादा, हो ताई झालं. तुम्ही केलात का जेवण? हो, जेवण वगैरे सगळं झालं, निवांत बसले. अजून काय म्हणताय, कसा गेला दिवस आज कामाचा? सगळ्यांनी काम जपून करा बाबा, दिवस चांगले नाहीत. खूप दिवस वाईट आहेत आता सध्या तर. चांगल्याला चांगलं काय मिळेना आणि वाईटाला चांगलं भेटायले. भांजी झोपले का? हो प्रवीण दादा मला. एक इथं झोपला, एक तिथं झोपला. 3 नंबरचा तिथं झोपला, 1 नंबरचा इथं झोपला आणि 2 नंबरचा बाहेर आजीपाशी आहे.
खूप भांडणं करतात ना, मग सगळ्यांना वेगवेगळं झोपवावं लागते. दोघं भाऊ मिळून बारक्या भावाला तीन नंबरच्याला झोपूच देत नाही ते. म्हणून एकाला बाहेर झोपवलं आणि एकाला अलीकडे झोपवलं आणि एकाला टाकलं गादीवर. झोपल्यावर बी करमत नाही आणि जागे असल्यावर बी लई कटकट कटकट करतात. ताई सकाळी 9 ते 9 बाहेर राहतो. सकाळ ते 9 बाहेर राहतो. हो का? काम असल्यावर. हम्म. असू द्या, घ्या काळजी. करा काम व्यवस्थित सर्वांनी. अजून काय प्रवीण दादा, काय करता मग अजून? मी वकील आहे ताई. हो का प्रवीण दादा? म्हणलात तुम्ही ह्याच्या आधी पण. अमित दादा काय म्हणतात रात्री? शिवणकाम रात्री किती वाजता संपलं? 11:30 वाजता. 11:30 वाजता संपलं, 12ला झोपले. प्रवीणदा, पळावं लागतं. लोकांना विश्वास घेऊन काम करावं लागतं. रिझल्ट पाहिजे लोकांना लवकर. हो, बरोबर आहे ना. माणूस विश्वासानेच हे करतो ना. विश्वास जिंकल्यावर माणूस आपल्यापाशीच येणार. विश्वासच आहे म्हणल्यावर. म्हणून करा करा, चांगले काम करता तुम्ही, चांगले. अजून काय म्हणताय? ठीक. ओके दादा.
चला चालते, मी पण आता बंद करते लाईव्ह. बाय सर्वांना, गुड नाईट. उद्या या दुपारी लाईव्हला सर्वांनी. बाय बाय सर्वांना, गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. सर्वांनी जाता जाता लाईक, सबस्क्राईब नक्की करा, चॅनलला शेअर करा, कमेंट करा. बाकी मजेत ना ताई? हो प्रवीण दादा, सगळं मजेत आहे, मस्त आहे. तुमचं सांगा, मजेत आहे का? मस्त. आम्ही मस्त आहे, खूप भारी आहे, छान आहे. गुड नाईट हो अमित दादा, गुड नाईट, गुड नाईट सर्वांना. प्रवीण दादा, तुम्हाला पण गुड नाईट. अमित दादा गुड नाईट. दक्ष गुड नाईट. सर्वांना गुड नाईट. प्रदीप दादा, तुम्हाला पण गुड नाईट. बाय सर्वांना. चालतंय, भेटू उद्याच्या लाईव्हला.